कालावधीप्रमाणे याही वर्षी सरळगाव या ठिकाणी आदिवासी समाजाचे सहल अध्यक्ष व विद्यमान सदस्य आदिवासी वादळ सन्मान्य देवराम शेठ लांडे यांच्या नेतृत्वाखाली ही आदिवासी समाजाची गोरगरिबांची ही सहल दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सरळगाव या ठिकाणी जात आहे. खरं तर अध्यक्ष साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष साहेबांनी जर ठरवलं असतं तर ते कुठंतरी सहलीला गेले असते, परंतु अध्यक्ष साहेबांनी त्यांचे कुटुंब, त्यांची मुलं, त्यांची सून, त्यांची नातवंड घेऊन कुठेतरी गेले असते. पण अध्यक्ष साहेबांनी आदिवासी समाज हाच माझा कुटुंब असं हे केल्यामुळं दरवर्षीप्रमाणे सरळगाव या ठिकाणी ते जातात. ते सरळगाव या ठिकाणीच नाही तर दरवर्षीप्रमाणे जत्रा मेळावाही सादर करतात. कुठल्याही अडीअडचणीला असो ते सतत आदिवासी समाजामध्ये असतात. आता दोन दिवसापूर्वी आपल्या आदिवासी भागातील हातवीज या गावातील जो इंगोळून घाट आहे तो पूर्णपणे बंद झालता आणि अध्यक्ष साहेबांनी त्या ठिकाणी जाऊन पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना जाब विचारून तो गाव मध्ये तो घाट सुरळीत चालू केला. म्हणून मित्रांनो, संकटाला लढणारा, जनतेसाठी लढणारा आणि जनतेचा नेतृत्व कोण असेल तर तो सन्मान्य संत देवराम शेठ लांडे हेच आदिवासी समाजाचे नेतृत्व आहेत. कैलासवासी कृष्णराव मुंडे आमदार झाल्यानंतर जर आदिवासी समाजामध्ये कोण नेतृत्व जर आपल्याला मान्य असेल तर फक्त तरुणांना लाजवणारा आता नेतृत्व फक्त देवराम शेठ आहे, कारण चोवीस तास ते अहोरात्र आदिवासी समाजासाठी फक्त कोणाचा फोन येऊ द्या ते चोवीस तास उपलब्ध असतात. कोणाला नाही म्हणायचा हा प्रश्नच नाही. सतत चोवीस तास आदिवासी समाजाचा ध्यास घेतलेला हे सन्माननीय लांडे साहेब आहे. त्यामुळं तुम्हाला आम्हाला जनतेला त्यांना जीव लावायचे आणि यानंतर असं मी या ठिकाणी करतो आणि सर्वांनी नियमात सरळगाव या ठिकाणी जायचे एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय आदिवासी.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लांडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदिवासी एकजुटीचा, एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा। लांडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लांडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आता व्हा सारे बाजूला, कारण आमचा आदिवासी वाघ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब, करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार का. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला, जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला, देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
डीजे भूषण.
आदिवाशांचा तारणहार, गोर गरीबाला आधार, अन्यायावर करतो वार, लढायला हाय तयार. चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला, चाळीस गाव डांगानाचा राखणदार झाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला, देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
माणूस हाय लय डेरिंग बाज, भल्या भल्याना नडतोय आज. मानतोय त्याला सारा समाज, कधीही त्याला द्या आवाज. गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला, गरीब आपल्या समाजाला हा देव माणूस लाभला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब, करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला, जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला. आदिवाशांचा एकच वाघ, वाघासारखा त्याचा रुबाब, करू नका हो त्याचा नाद, आदिवाशांचा आधार कार्ड. जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला, जर का अन्याय कोणी केला येऊन सांगा या वाघाला.
एवढं लांब आपण आलेलो आहे, त्यावेळी आपण शिस्त पाळलं तर बरं होईल असं मला वाटतं.
देवराम लांडे साहेब आला र आमचा आदिवासी वादळ आला.
आणि मग आपण होलसेल भावामध्ये आपल्याला काय रोख पैसे द्यायचे, जे परवडेल ते आपण त्यांना आपण सांगायचं आम्हाला इथं बाबा बोंबील आठशे ते सातशेला पाहिजे, सुकट आम्हाला सहाशे नाही तर आम्हाला पाचशे देणार आहेत का, असे कोणी दोन चार दुकानं आपणच दोन कार्यकर्ते निवडा आणि घाई करू नका. अतिशय एक वाढले, आपण जर एक तास एक केलं तरी आपण पाच सहा वाजेपर्यंत जाऊ शकतो. आपण काय गेल्या वर्षी आपण एक पंपच वाढलो होतो जुन्नरला, यावर्षी आपण दीडला इथं आलो, म्हणजे आपण बऱ्यापैकी प्रवास केला. आता इकडनं हा जो रस्ता आहे हा रस्ता इथं खराब आहे. आता आपण दसऱ्याला गेलो हा रस्ता इकडून चांगला आहे, म्हणजे हा खराब रस्ता जाताना लागणार नाही. पण फक्त माझी विनंती एवढीच राहील का आपला हा दौरा अनेक वर्षापासून आहे, थोडीशी शिस्त लावा. वर्षी मी आतापर्यंत कधी कार्यकर्त्यांना म्हणजे माझं स्वतःच्या वतीने काय दिलं नव्हतं, आता पिशवी जर द्यायची तर मी प्रत्येकाला एक अर्धा अर्धा किलो सुकट देणार आहे माझ्यातर्फे, प्रत्येकाला, जेवढे आहे तेवढ्यांना नाही. अरे का असा तर मा खालीचा वाटा आपण दरवर्षीचे ते हिमतीनाचे ते कष्टाने येतात. आपण मी खरं तर किरण साबळे यांचं अभिनंदन करतो, त्यांनी ड्रोन त्यांच्या टाळ्या वाजवा किरणसाठी, त्यांनी आपल्यासाठी खरं तर ड्रोन कॅमेरा आणलेले. पण सोनू गोडे ते पत्रकार आहेत, बबनजी वाळकुळे पत्रकार आहेत, चार पत्रकार आहेत आपल्याबरोबर, ते बी निस्वार्थीपणे या ठिकाणी आले आहेत. आणि आपला दौरा अगदी शांततेमध्ये, की जेणेकरून आपल्या दौऱ्याला कुठेही गालबोट लागणार नाही. हा का राजकीय दौरा नाही, अजिबात नाही. आपल्या गाडीला झेंडा फडकीते, आपला जन्म फडकीमध्ये झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्या गाडीला झेंडा फडकीचा आहे. कुठल्याही प्रकारचा राजकीय नाही, सर्व पक्षाची माणसं आपण या ठिकाणी आलेले आहोत. आणि म्हणून मला विनंती आहे, अगदी सर्वांनी अजिबात घाई करू नका. एकदा भाव ठरला ना मग ते त्या भावात सगळे देतील, जोपर्यंत भाव ठरत नाही ना तोपर्यंत कोणी कुठं माल घेऊ नका, अशी माझी विनंती आहे. आपण एका गाडीला समजा मोठ्या गाडीला दोन हजार बार आपण भाडं देणार आहे. आपण एवढ्या गाड्यांच्या भाड्यामध्ये दोन लाखामध्ये मी गोव्याला गेलो असतो, परदेशात गेलो, विमानाने गेलो असतो, बायकोला घेऊन फिरून आलो असतो. पण मला ते नाही करायचं, मला तुमच्याबरोबर यायला फार आवडतं आणि हे मला टिकून धरायचे. दादा पद येतील जातील, पद हे पाण्याचं बुडबुडे, आज असेल उद्या नसेल, परंतु मी माझ्या कुटुंबाला घेऊन जाईल. माझा मुलगा दीपक इथे इंजिनियर आलेले तुमच्याशिवाय, अमोल या ठिकाणी आलेले, माहीत आहे तर आज वाढदिवस काल परवा झाला, पण आपण आज केक कापणार आहे. म्हणून हे सगळं कुटुंब आम्ही तुमच्याबरोबर आणले. माझं कुटुंब घेऊन, माझ्या दोन गाड्या घेऊन मी खरं तर पर परदेशात फिरायला गेलो असतो एवढ्या दोन तीन लाखामध्ये, पण मला ते करायचं नाही. मी जिवंत आहे ना तर मला जे येडेवाकडी सेवा करता येईल ती करील. या ठिकाणी राजकारणाचा काही संबंध नाही. काही काही लोकांना वाटतं बरं राजकारण, राजकारणाचा बिलकुल संबंध नाही. आणि यावरती प्रत्येकाला खुशी खुशी आपण सगळ्यांना खुशी खुशी मी एक एक अर्धा अर्धा किलो प्रत्येकाला सुकट देईल, एकही माणूस राहणार नाही माझ्यातर्फे. तुम्हाला जे घ्यायचे ते होलसेल भावामध्ये सातशे रुपयाचा बोंबील सहाशे घेऊ, सहाशेची सुकट पाचशे घेऊ, पाचशेची सुकट चारशे घेऊ, अशा प्रकारचा निर्णय आपला या ठिकाणी सगळ्यांनी करा. अजिबात या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं मतभेद नाही.
आदिवासी एकजुटीचा लांडे साहेब आगे बढ़ो, लांडे साहेब आगे बढ़ो.
एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा.
स्वस्त दिले तरच घेणार, बाजार फिरून येणार सगळा, स्वस्त द्या तो स्वस्त. ताई नमस्ते.
मन उकडे पुढे आलं नाही का बघा.
हो दादा वर हात कर ना.
हे या इकडे. आपण होलसेल भाव ठरवू इकडे या सगळे. एक मिनिट मध्ये आम्हाला सगळ्यांना भेटलो आपण होलसेल. अभिनंदन. हे बघा, या ठिकाणी आम्ही खर तर चलो सरळगाव आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. आम्ही तुमच्याकडे सगळं आम्हाला होलसेल भावामध्ये फक्त आम्ही सगळे तुमच्याकडे घेऊ. आम्ही राऊंड मारून येतो, तुम्हाला होलसेल भावात द्या. आम्ही सगळेजण घेण्यासाठी आलेलो आहोत.
हो ठीक आहे, ठीक आहे.
डायरेक्ट बोंबीलचा भाव
पाचशे रुपये किलो, पाचशे रुपये किलो. लोकांना सगळेजण घेतले होलसेल भावामध्ये पाचशे रुपये किलो आहे. दहा वीस रुपये कमी द्या साहेबांनी बोला, आम्ही साहेबांच्या शब्दापुढे आम्ही जाणार पण नाही.
हे बोंबील आपण बाजारामध्ये घेतलं तर आता काय भाव आहे तिकडे?
सहाशे
सहाशे रुपये भाव आहे. तर हे सहाशे रुपये भाव बोंबील आहेत. तर शेठ आम्हाला आमचं म्हणणं असं, आम्ही सगळे इथे जर घेतले तुम्ही आम्हाला काय भाव द्या कमी?
पाचशे रुपये किलो देऊ, शंभर रुपये किलो.
ते पाचशे रुपये म्हणतो ना, पण तुम्ही काय म्हणतो शेठ, तुम्ही म्हणता ना अजून पन्नास कमी करा.
साहेबांचा मान आहे, साहेब ते बोलतील पूर्व दिशा, बस पूर्व दिशा.
मला साडेचार रुपये म्हणजे
आम्हाला द्यायला घेत जाऊ, आम्हाला द्यायला घेत
हा माल यो नाही देणार बाबा, यो माल देणार नाही, याच्यापेक्षा मोठा माल देईल, याच्यापेक्षा
हा, चांगला माल
नाही आता होत द्या म्हणे मग मागून
चांगला माल देईल.
आपल्याला दुसऱ्या दुकानात आपल्या जिथं काय हा हे काय
यो बारीक माल आहे, यो बारीक माल आहे, यो घ्या, यो माल दिल, यो मोठा माल दिल.
गरज घ्या सुरुवात, गरज घ्या सुरुवात.
साहेबांच्या शब्दापुढे आम्ही जाणार
कोण सुरुवात करताय?
थोडस तुम्हाला सांगतोय, तुम्ही जर जाडा माल घ्याल तर त्याचा वास मारणार आहे.
याच्या पोटामध्ये किडी
हा जर माल घेतला तर याचा वास मारणार नाही, याचा खाताने वास येणार नाही. एवढे
मालाची गॅरंटी देऊ, काय टेन्शन नाही.
आणि मग ठरवून घ्या. हे हे कसं येणार? मांदेल किती मांदेले
मांजरी काय अडीचशे रुपये किलो साहेब तुमच्यासाठी.
आपल्यासाठी कमी करायचं.
अडीचशे रुपये, चारशे रुपये किलो मध्ये शंभर रुपये हवे.
बोला बोला बोला.
तुम्ही अडीचशे म्हणता ना, आम्हाला दोनशे द्या.
पूर्व दिशा साहेब बोला ते पूर्व दिशा.
चला दोनशे रुपये नाही, दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये मांदेली, दोनशे रुपये मांदेले, दोनशे लय मागे हो.
उशी मागे
आम्ही कोणी आम्ही घेत नाही.
असा तुमचे लोक नाही गेले, वाक्य विचारा, सुकट विचारा.
नाही घेत, ते जमत नाही.
सुकट सुकट कसे?
डोमेरी का डोमेरी?
डोमेली
सुकाट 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 सुकाट.
सुकट कसे आहे? सुकट
सुकट सहाशे रुपये किलो साहेब. तपास करा, भाव करा, नंतर द्या मला पैसे. असं नाही बोलत का साहेब हे म्हणतो शंभर वाजता बोलतो, असं काही. तुम्ही तपास करा कुठं पण, काय भावाच्या भावामध्ये काय बिघड पण.
शंभर वजा, शंभर वजा.
मोठी मोठी आरती तीनशे रुपये ही दिलेली अण्णाला, काय टेन्शन नाही. साहेबांना दिली तुम्हाला, ते तुम्हाला भेटणार.
सगळा कमी करायला
ही डोमिली हे बघा, बोंबील घ्या साडेचारशे.
डोमेरी कसे?
बघा, सहाशेचा बोंबील आपली साडेचारशे ना, तीनशे रुपये.
सहाशेचं बोंबे साडेचारशे ला पण सुकाट.
तुम्ही मोठा घ्या, बारीक घ्या, कोणता घ्या, तुम्हाला जो पटेल तो घ्या.
सुकट किती सांगा? सुकाट सुकाट सहाशे बोलले.
दोन
बोला हो साहेब सुकाट. नमस्कार. घ्या, काही पण घ्या, शंभर रुपयाने कमीच करून घ्यायचं.
कोणत्याही दुकानात रेट बघायचा आपल्याला काय काय नाव आहे तुमचं?
पठाण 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 राहील.
या ठिकाणी अब्दुल पठाण खर तर दुकानदार या बोंबील सुकटचा हा मोठा एक व्यापारी आहे आणि त्याने आपला खर तर तुमच्या वादळाचा सत्कार केलाय आणि त्यांचा म्हणण्याचा उद्देश काय आहे का बुवा, जगात कुठे तुम्ही चौकशी करा, त्याच्यापेक्षा आमच्याकडे दोन रुपयाला तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी भेटेल. व्यापारी आहेत आणि अशा प्रकारचा बोंबील
थोडं सांगायचं म्हणजे मुरबाड शहापूर मध्ये जो माल पुरवला जातो तो हेच मालक पुरवतात, लक्षात घ्या. यांची चार तीन चार दुकान आहेत, तर आपण ठरवून घेऊ आज रेट, याच रेटने पैसे द्यायचे. तुम्हाला दुकानात दुकान दाखवून देतो.
यांची चार दुकान आहेत, ती इथं आता त्यांच्याकडून माल आणतात, तिथे किती त्याच्यामुळे आपल्याला होलसेल भावामध्ये इथं तुम्ही जे आता मी इथं उभा राहतो, कोण कोण लगेच तुम्ही साडेचार कुठल्या तुम्ही
हा,
मी परवली
तुम्ही आमच्याच ग्रुप झाला का?
हा, आमचं तुमच्यामुळे त्यांचा पण फायदा आला.
परवली वा वा वा
आमच्यामुळे तुमचा फायदा झाला.
त्यांना विचार सहाशे रुपये किलो भाव बोललो.
साहेबांमुळे गावाल्यांचा पण फायदा झाला. घ्या अर्धा किलो,
अर्धा किलो
तीनशे रुपये झाला.
हे वक्ती तीनशे रुपये.
तुम्ही इथं लावून घ्या, नंतर
बोंबील दोनशे रुपये किलो.
ए मुशी धर ना
दोनशे देऊन टाक.
घ्या, घ्या,
दोनशे दोनशे रुपये किलो डोमेरी.
म्हणा. ए मुशी धर ना
पाहून घ्या आता.
वागते
अर्धा किलो अर्धा किलो ए मला भेटू नका.
चला त्या दुकानामध्ये
सहाशे वाले पाचशे रुपये, पाचशे रुपये किलो सहाशे वाले. चला इकडं होलसेल भाव फक्त पाचशे रुपये.
रुपयाची सुकड घेतली आज तुमच्या वाटण्या वाटण्याकरिता. आज दुपारचा जेवण तुम्हाला दूध आहे त्यांच्या या याही बुवाकडं. त्याच्यानंतर साहेब प्रत्येक लोकांना एक एक पुढे साहेबांतर्फे फ्री आहे. एक लाख साठ हजार पैसे रोकडे देऊन टाकले. समजी सेवा आहे साहेबांची तुमच्याकडे, लांडे साहेबांची.
हे बघा या ठिकाणी किसन भाऊ, आपण या ठिकाणी एक लाख साठ हजार रुपयाची आपण या ठिकाणी लोकांना वाटण्यासाठी सगळ्यांना घेतलेला आहे.
हा ऐका, हा हा
प्रत्येकाला माझ्याकडून एक पुडा सुद्धा भेटेल.
फ्री आहे, फ्री आहे.
त्यांना आपण हे पैसे एक लाख साठ हजार रुपये आपण त्यांना रोकडे दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे पैसे आपण त्यांना दिले.
रोकडा दिला, रोकडा दिला, रोकडा दिलाय. हा
तुम्हाला तिथं जेवताना मी प्रत्येकाला एक एक पुडा सुद्धा माझ्यातर्फे वाटणार आहे हे त्या शेटने सांगितलं. आणि इथं सुद्धा होलसेल भावामध्ये आपण ही बाजारापेक्षा त्यांनी चांगल्या प्रकारे दिलं.
कमी भावामध्ये दिले, कमी भावामध्ये
पुढच्या वर्षी ही सगळी दुकानं आपण जुन्नरला नेऊ, तिकडं आपण हे करू, बाजार चालू करू असं.
आपल्या गावामध्ये आणणार आहे. हा दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये डोमिल, दोनशे रुपये.